नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. पण आज आपण साधी सोपी अशी व्हेजिटेरियन लोकांसाठी बिर्याणी करतोय. बिर्याणी खूप जणांच्या घरी आता सध्या चालू आहे, तर आज आपण व्हेजिटेरियन लोकांसाठी करतोय पनीर बिर्याणी आणि vegbiryani तर आपण नेहमीच खातो. आज आपण सोयाबीनची हेल्दी बिर्याणी करणार आहोत. खूप साधी आहे, सोपी आहे. बिर्याणीला जे साहित्य लागतं तेच लागतं, फक्त सोयाबीन वापरतोय आपण इथं पनीर आणि व्हेज म्हणजे व्हेजिटेबल ऐवजी. तर चला सुरुवात करूया. बरं, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. तर आज आपण सोयाबीनची बिर्याणी करतोय. सोया चंक्स आहेत त्याची बिर्याणी करतोय. साहित्य न पाहता लगेच सुरुवात करतोय, कारण फार पटकन होणार आहे आणि खूप जास्त काही पायात बसण्याची गरज नाही. जे नेहमी बिर्याणीला साहित्य लागतं तेच लागणार आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. फक्त बिर्याणी पनीरची असेल तर पनीर घेतो, सोयाबीन असेल तर सोयाबीन घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर इथं माझ्याकडे कांदा तळलेलाच तेल आहे, ते घेतलंय मी. आणखी थोडंसं वाढवणार आहे त्याच्यात. तर या पद्धतीने तर आता आपण सुरुवात करतोय. तर व्यवस्थित तेल गरम होऊ द्यायचं. तेल एकदा व्यवस्थित गरम झालं ना की उभा चिरलेला कांदा तुम्हाला परतून घ्यायचा आहे. तर माझ्याकडे उभा इथं चिरलेला कांदा आहे, तो परतून घेणार आहे मी व्यवस्थित. एकदम बारीक गॅसवर तुम्हाला कांदा परतून घ्यायचा आहे गुलाबी होईपर्यंत. जेवढा चांगला परताल तेवढा बिर्याणी चांगली होते, हे लक्षात घ्या. तर या पद्धतीने मी हा कांदा परतून घेतेय एकदम व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत तुम्हाला कांदा परतून घ्यायचा आहे बिर्याणीसाठी या पद्धतीने. तर चला परतून घेऊया. कांदा जास्त घेतला आहे, इथं मी 3 कांदे घेतलेत आत्तासाठी मसाला बनवण्यासाठी. तर इथं हा कांदा व्यवस्थित परतून घेते मी कंटिन्युअसली हलवत हलवत. कांदा व्यवस्थित परतलाय मी आणि 75% कांदा परतत आलाय. त्या टायमाला मी ह्याच्यात अद्रक लसूणची पेस्ट ॲड करते. जवळजवळ 1 चमचा मी ॲड करते. इथं माझ्याकडे अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती ॲड करून घेतोय आपण. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट होती, ती ॲड केली. ती पण व्यवस्थित परतायची. लसणाचा कच्चापणा घालवायचा आपल्याला आणि ते असं परतून घ्यायची आहे व्यवस्थित. अद्रक लसूणची पेस्ट एकदम व्यवस्थित परतली आहे. त्या टायमाला आपण मिरचीचे तुकडे टाकतो. तर मी इथं माझ्याकडे 1 मिरच्याचा तुकडा आहे, त्याचे मी 4 भाग केले, ते ॲड करून घेतोय. व्यवस्थित परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. आता सगळे मसाले म्हणजे सगळं काही व्यवस्थित परतून झाले, कांदा वगैरे, तर गॅस बंद केला तर चालेल. कांदा व्यवस्थित परतला आहे, त्या टायमाला आपण ह्याच्यात टमॅटो पेस्ट ॲड करतोय. तर माझ्याकडे इथं टमॅटोची पेस्ट आहे, मी आत्ता जस्ट वाटून घेतलेली, ती ॲड करतोय. तर इथं माझ्याकडे 2 टमॅटोची पेस्ट आहे, ती ॲड केली आहे मी इथे सर्व व्यवस्थित या पद्धतीने. आता आपण मसाले सगळे ॲड करणार आहोत लगेच. इथे माझ्याकडे हळद आहे, नंतर माझ्याकडे इथे लाल मिरची पावडर आहे 1 चमचा, त्याच्यानंतर इथं माझ्याजवळ आहे बिर्याणी मसाला 1 चमचा. नंतर इथं माझ्याजवळ आहे धने, जे मी रफली वाटून घेतले धनेपूड, ती 2 चमचे. आता हे सगळे मसाले तुम्हाला मिक्स करायचे आहेत आणि तेल सुटत नाही तोपर्यंत हलवून घ्यायचे. तर व्यवस्थित हलवून घ्यायचे जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत. आणि आपण आणखी दहीसुद्धा ॲड करणार आहोत. तर आधी मसाले हलवून घेऊया व्यवस्थित या पद्धतीने. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत कंटिन्युअसली परतत राहायचे तुम्हाला. व्यवस्थित मसाला तुम्हाला परतून घ्यायचा आहे तुमचा. सेम टायमाला आपण थोडंसं टोमॅटो परतत आले तेव्हा इथं मी अर्धा कप दही ॲड करते. दहीसुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर चला मी परतून घेते एकदम व्यवस्थित. आता जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला तुम्हाला कंटिन्युअसली हलवत राहायचा आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे ह्या मसाल्याला जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. तर चला मी परतून घेते. मी मसाला एकदम व्यवस्थित परतून घेतला आहे जोपर्यंत याला तेल सुटलं नाही तोपर्यंत. तर आता तुम्ही पाहत असाल की तेल दिसतंय आणि मसाला सेपरेट दिसतोय पूर्ण. असाच तुम्हाला मसाला परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत असा मसाला परतत नाही तोपर्यंत पुढच्या कोणतीच गोष्ट याच्यात ॲड करायची नाही. तर इथं मी सगळा मसाला व्यवस्थित परतून घेतलाय. आता आपण काय करणार आहोत, इथं माझ्याकडे सोया चंक्स आहेत जे मी पाण्यात व्यवस्थित भिजवले होते, गरम पाणी केलं होतं आणि पाण्यात व्यवस्थित भिजवून ठेवले होते अर्धा तासासाठी. त्याच्यात नंतर त्याच्यातलं पाणी काढले मी आणि हे सोया चंक्स सेपरेट करून घेतले. तर ते सोया चंक्स मी याच्यात ॲड करते. तर आता हे परतून घ्यायचे 1 ते 2 मिनटं याच्यात आपल्याला. बरं, हे आपल्याला सोकी करायचे आहेत कारण बिर्याणी ही कधीच कोरडी कोरडी नसते पूर्ण, ती ओलसर असते थोडीशी, त्याच्यामुळं हे सोकीसुद्धा करायचे आहेत, ग्रेव्ही टाईपसुद्धा करायचे. त्याच्यामुळं हे 1 ते 2 मिनटं असंच परतून घ्यायचे आपल्याला. 1 ते 2 मिनटं मी असंच परतून घेतले एकदम व्यवस्थित. आता जसं मी आधी म्हणाला की तसं कोरडे नको आहेत, सोकी पाहिजेत, तर त्याच्यामुळं थोडंसं पाणी ॲड करायचं, ग्रेव्ही हवी आपल्याला त्याच्यामुळं. आणि हे आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. मीठ टाकणार आहोत आधी चवीनुसार, कारण आपण ग्रेव्ही म्हणजे मसाला करताना त्याच्यात मीठ टाकलं नव्हतं म्हणून मी याच्यात मीठ टाकते ग्रेव्हीसाठी आपल्याला. तर चला, सोयाबीन तुम्ही जेव्हा भिजवता तेव्हा पण मीठ टाकलेलं असतं, एवढं लक्षात घ्या, त्यानुसार तुम्हाला मीठ ॲड करायचं आहे. तर चला हे आपण व्यवस्थित हलवूया आणि याची ग्रेव्ही करून घेऊया, कारण आपल्याला ओली बिर्याणी हवी आहे, कोरडी कोरडी नको आहे. तर चला करून घेऊया मग. पहा इथं ग्रेव्हीसुद्धा एकदम व्यवस्थित तयार झाली आहे आणि तेलसुद्धा एकदम छान सुटले. तर आता आपण काय करणार आहोत, याच्यात थोडीशी पुदिन्याची पाने मी ॲड करणार आहे, तोडायची आणि टाकायची. तर इथं माझ्याकडे तोडलेली आहेत, तर या पद्धतीने.
नेहमी कधी पण तोडून टाकायची, हातानेच, कट करून नाही टाकायची. आपण बिर्याणीच्या लेयर्स लावायला सुरुवात करणार आहोत पुदिना टाकल्यानंतरून. तर आत्ता पुदिना आपण थोडाच टाकलाय. तुम्हाला जर म्हणजे खूप साऱ्या लेअर टाकायचे असतील तर हे साईडला काढून घ्यायचं, थोडीशी ग्रेव्ही हे लक्षात घ्या. आणि खूप साऱ्या लेयर्स नसतील लावायच्या तर नाही काढलं साईडला तरी चालतंय. मी साईडला थोडंसं काढून ठेवलंय. चला तर मग लेअर लावूया. आपण सगळ्या लेअर लावतोय तर मी थोडा थोडा भात याच्यात ॲड करते. लूज लूज करत ॲड करायचा, सुट्टा सुट्टा ॲड करायचा हे लक्षात घ्या. असं खूप सारा एकदम एकाच जागी नाही टाकायचं हे लक्षात घ्या. तर इथं माझ्याकडे ऑलरेडी भात, मी हा बिर्याणीचा भात शिजवून घेतला होता. बिर्याणीसाठी कसा भात करतात याच्यासाठी मी प्रत्येक बिर्याणीच्या रेसिपीमध्ये ऑलरेडी भात करून दाखवला आहे. त्याची लिंक मी व्हिडिओच्या शेवटी देईल, तर नक्की जाऊन पहा. याच्या आधी आपण पनीर बिर्याणी पाहिली आहे, vegbiryani पाहिली आहे, अंडा बिर्याणीसुद्धा पाहिली आहे, तर ते नक्की जाऊन पहा. इथं हे टाकलं आहे सगळं. तर त्याच्यानंतरून इथं मी भात ॲड केला आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं या लेअरला मी कांदा ॲड करते, कारण माझी आणखी एक लेअर मी लावणार आहे. तर इथं माझ्याकडं तळलेला कांदा होता तो ॲड करते. पुदिन्याची पानं ॲड करते थोडीशी, तुकडे केलेत मी पुदिन्याची पानाचे सुद्धा. आणि परत एक लेअर आपण लावणार आहोत. तर त्याच्यासाठी इथं माझ्याकडे भाजी आहे, शेवटी एक मी लेअर लावणार आहे आणि ती भाजी मी आधी ॲड करून घेते. जी ग्रेव्ही आपण सोयाबीनची बनवली होती ती आहे, ती ॲड करून घेते. आणि जो भात राहिला होता तो मी परत त्याच्यात ॲड करून घेते. तर इथं जो माझ्याकडे भात होता तो पण मी ॲड करून घेते या पद्धतीने. आणि परत मग जशी लेअर लावली तशी आपण लेअर लावून घेतोय या पद्धतीने. तर चला परत मी कांदा ॲड करते, त्याच्यानंतर पुदिन्याची पानं ॲड करणार आहे मी या पद्धतीने. तळलेला कांदा आहे हा, मी बिर्याणी करायच्या आधीच तळला होता. ज्या तेलात आपण बिर्याणी करायला सुरुवात केली त्याच तेलात मी हा कांदा तळलेला होता. इथं माझ्याकडे केशरचं दूध आहे ते सुद्धा मी ॲड करते. आणि एकदम बारीक गॅस करायचा शक्य तेवढा. आणि शक्यतो तुम्ही जेव्हा कोणती पण बिर्याणी करा, जाड बुडाचं पातेलं किंवा भांडं किंवा कुकरसुद्धा चालतो, किंवा तुम्ही जे भांडं घेताय त्याच्या खाली तुमचा तवा ठेवा जाडवाला आणि त्याच्यावर ते भांडं ठेवा. खूप छान बिर्याणी व्यवस्थित दम बसल्यासारखी होते हे लक्षात घ्या. तर चला मी याच्यावर ताट झाकणार आहे आता आणि बिर्याणी बनवून घेणार आहे. तर याच्यावर मी ताट झाकतीये आणि एक 5 मिनटं वाफवून घेतेय. व्यवस्थित वाफ काढायची. शक्य तेवढं जाड बुडाचं कोणतं पण भांडं घ्यायचं असतं बिर्याणी सेट करण्यासाठी. तो मसाला तुम्ही कशातही केला तरी चालतो, पण बिर्याणी सेट करायला जाड भांडं घ्यायचं असतं किंवा त्या भांड्याखाली तुम्ही एखादा जाड तवा असं ठेवून त्याला दम दिला तरी चालतो. तर चला वाट पाहूया बिर्याणी होण्याची. आता चांगला एक 5 ते 7-8 मिनटं दम देऊया आणि बिर्याणी मग आपली तयार. तर 5 मिनटं झालेत, आता आपण काढून पाहणार आहोत कशी झाली आहे. दाखवते, एकदम मोकळी रसरशीत झालेली आहे या पद्धतीने. सोयाबीन असून सुद्धा असं खूप खूप ओली आहे, कोरडी नाही पडलेली. तर नक्की ट्राय करा, पहा अप्रतिम झाली आहे. चला तर मग मी सगळी बिर्याणी साईडला काढून घेते अशीच. एकदम झटपट अशी पटकन होणारी soyabeenbiryani तयार आहे. तर पहा अप्रतिम झाली आहे, कलर पण फार अप्रतिम आला आहे. नक्की ट्राय करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.